Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from.
Agra रोडवरील हातगाडीवाल्यांवर शहर वाहतूक विभागाची कारवाई. सणासुदीच्या काळात खडबडून जागे झालेले पोलीस प्रशासनातर्फे आग्रा रोडवर आज हातगाडीवाल्यांवर कारवाई करण्यात आली. ऐन दिवाळीत धंद्याच्या काळातच झालेल्या या कारवाईमुळे हातगाडीवाल्यांचे दिवाळीत दिवाळं निघाल्याची भावना व्यावसायिकांकडून व्यक्त केली जात आहे. गेल्या दोन ते तीन दिवसापासून पावसाने झोडपून काढल्याने दिवाळीसारखा सण स- असताना देखील बाजारपेठेत मरगळ दिसत होती. धंदे ठप्प होते. आज पावसाने जेमतेम उघडीप दिल्यानंतर धुळेकरांना मुख्य बाजारपेठ असलेल्या आग्रा रोडवर खरेदीसाठी गर्दी केली असतानाच शहर वाहतूक पोलिसांनी कायद्यावर बोट ठेवत हातगाडी व्यावसायिकांवर कारवाई केली. शहर पोलीस चौकी ते कराचीवाला खुंटपर्यंत रस्त्यावरील पोलीस अधीक्षक पांढरे यांच्या आदेशानुसार वाहतूक शाखेने वाहतुकीला अडथळा होईल या पद्धतीने हातगाड्या लावून व्यवसाय करणाऱ्यांवर कारवाई केली. वाहतूक शाखेने वीस ते तीस हातगाड्या जमा केल्या असून या व्यावसायिकांना कोर्टात हजर केले जाणार असल्याचे समजते. ऐन सणासुदीत पोलीस प्रशासनाने केलेल्या या कारवाईमुळे व्यावसायिकांना नाराजी व्यक्त केली आहे. सदर ही कारवाई वाहतूक शाखेचे P I Ganesh Chaudhari, A P I Sangeeta Raut, police constable Kade, Suryavanshi, Jitendra Akhade, Mahale, Wayse, Monika Sendane, Desale आदींनी सदर ही कारवाई केली.
त्याने आग्रा रोड येथे अ, हे लोडगाडीवाले फार गर्दी करतायत. तिथे लोडगाड्या लावल्यामुळे बऱ्याचशा ट्रॉफिकला अडचण होते. त्याप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक श्री पांडे सर यांनी मला काल सूचना दिली आहे की आग्रा रोडला जाऊन व्यवस्थित कारवाई करा. त्याप्रमाणे आज अ, आग्रा रोड येथे सकाळी सकाळी हे गाड्यांवर, लोड गाड्यांवर आम्ही कारवाई क- करतोय आणि ते कारवाई करण्यासाठी अ, सदरच्या गाड्या आम्ही इथे आणून अ, ठेवलेलं आहे. थोड्या वेळानंतर त्यांच्याविरुद्ध माननीय न्यायालयात आम्ही अ, केसेस पाठवणार आहे. दंड झाल्यानंतर त्यांना त्या गाड्या परत देण्यात येतील.
Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now.